vanchitचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झालेली आहे. mumbai तील कुर्ला भागामध्ये ही घटना घडलेली आहे. कुर्ल्यातील शाखा तोडल्यानं vanchitचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. पालिकेविरोधात आक्रमक मोर्चा देखील vanchitच्या कार्यकर्त्यांनी काढलेला आहे. कुर्ल्यातील शाखेवरून vanchitचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये सध्या वाद झाल्याचं पाहायला मिळतं. ही दृश्य आपण पाहतोय कुर्ल्यातील आहेत. कुर्ल्यामध्ये vanchitचं कार्यालय तोडल्यामुळे आता हे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी. धनंजय, कुर्ल्यामध्ये vanchitचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे, vanchitचं कार्यालय फोडलेलं आहे आणि पोलिसांबरोबर देखील बाचाबाची झालेली आहे. सध्याची काय परिस्थिती आहे तिथली?
नक्कीच आपण जर पाहिलं तर आज वंचित बहुजन आघाडीतर्फे जन आक्रोश मोर्चा जो आहे तो काढण्यात आला होता आणि आपण जर पाहिलं तर ह्या मोर्चा जो आहे तो हिंसक वळण घेताना आपल्याला पाहायला मिळाला. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी थेट पालिकेचा गेट जो आहे तो तोडण्याचा जो आहे तो प्रयत्न केला. दुसरीकडे आपण जर सध्या दृश्य पाहत असलो तर महिलांना जे आहे, महिला देखील जखमी झालेला आपल्याला पाहायला मिळते. महिलेच्या डोक्यातून जे आहे ते रक्त जे आहे ते येताना आपल्याला पाहायला मिळते. कुठेतरी हे आंदोलन जे आहे ते हिंसक वळण घेताना पाहायला मिळेल. कार्यकर्त्यांचा थेट आरोप आहे की पोलिसांनी जे आहे ते महिलांच्या अंगावर गेल्यानंतर कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे नक्कीच पोलिसांमध्ये आणि पालिकेचे कर्मचारी असतील, पोलीस असतील, vanchitचे कार्यकर्ते असतील यांच्यामध्ये जे आहे ती बाचाबाची जी आहे ती झालेली पाहायला मिळाली.
पोलिसांनी महिलांना मारहाण केली.
आपण जर पाहिलं तर सध्या ही दृश्य आहेत आणि कुठेतरी आपण जर पाहिलं सध्या पालिकेच्या मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे पोलीस प्रशासन मुर्दाबाद,
हे सगळे कार्यकर्ते जमा झाले. रास्ता रोको देखील जे आहे या ठिकाणी करण्यात आला होता. आपण जे आहे ते बघितलं, त्यांच्या डोक्यात रक्त आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण थेट त्या महिलांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, रक्त कसं येतंय?
रक्त रोडवर आम्ही 10 मिनिटं बसलो होतो. आम्ही काय लवकर उठणारच होतो, एवढं काय आम्ही येडे नाहीत की पब्लिकला हे करायला. आम्ही उठूस तर करूस तर पोलिसांनी मारायला चालू केलं. उठू तरी द्या आम्हाला. बाबासाहेब बाळासाहेबांनी सांगितलं कुणावर अत्याचार करू नका, पण ते पोलिसच आमच्यावर अत्याचार करायला लागलेत. कारण आम्ही 2च मिनिटं बसलो होतो बशीच्या आडवी. मग बघायचं ना उठतात की नाही. उठायचं आधीच त्यांनी मारायला चालू केलं. ही काठी लागली चष्म्यावर अशी, हे लागलं इथं.
पोलिसांनी मारल्यामुळे हे रक्त निघालंय का?
पोलिसांनी मारलं म्हणून रक्त निघालं. पोलिसांनी असं चाललं होतं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर महिलेने थेट आरोप केलेला आहे की पोलिसांनी मारल्यामुळेच कुठेतरी हे रक्त जे आहे ते निघालेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे आक्रमक भूमिका जी आहे ती इकडे सगळ्या vanchitच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर शिष्टमंडळ जे आहे ते आतमध्ये असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे आपण जर पाहिलं तर शिष्टमंडळ हे पालिकेच्या अधिकाऱ्यांना, वॉर्ड ऑफिसर यांना भेटायला गेलं होतं, मात्र बाहेर जे आहे ते कार्यकर्त्यांनी अचानकपणे रास्ता रोको केला आणि थेट जे आहे याच दरम्यान पोलिसांची बाचाबाची झाली कार्यकर्त्यांची आणि थेट यातूनच जे आहे ते महिला जी आहे ती जखमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. महिलेने थेट आरोप केला की पोलिसांमुळेच हे रक्त जे आहे ते निघालेलं आहे. पोलिसांनी जे आहे ती धरपकड केली होती. रास्ता रोकोमधून पोलीस जे आहे ते कार्यकर्त्यांना त्या ठिकाणून बाजूला करत होते आणि त्यामुळेच कुठेतरी जे आहे ते रक्त निघालेलं आहे. vanchitच्या कार्यकर्त्यांना सध्या शांततेचं आवाहन जे आहे ते करण्यात येतंय, कारण की शिष्टमंडळ हे आतमध्ये भेटायला गेलेलं आहे. पण तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर सध्या हे कार्यकर्ते आक्रमक भूमिका आहे. घोषणाबाजी जी आहे ती पालिकेच्या विरोधात, सरकारच्या विरोधात, पोलिसांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात येते. आज पुन्हा कार्यालय बांधून द्यावं, अंगणवाडी पुन्हा बांधून देण्यात यावी या मागणीसाठी हा मोर्चा, जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. मात्र आपण जर पाहिलं तर सध्या या मोर्चाने हिंसक वळण जे आहे ते घेतलेलं आपल्याला पाहायला मिळतंय कुठेतरी. त्यामुळे नक्कीच या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला कार्यकर्ते असतील, पुरुष कार्यकर्ते असतील, हे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळेल. आणि अशामध्येच महिलाच्या डोक्यातून जे आहे ते डोकं फुटल्यामुळे रक्तस्राव जो आहे तो सुरू झालेला आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. आणि हे एल विभागाचं कुर्ल्याचं कार्यालय आहे पालिकेचं आणि याच्याच बाहेर जे आहे ते कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमा झालेले आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर कार्यकर्ते जे आहेत ते गेटवर चढून जे आहे तो आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न देखील करताना आपल्याला पाहायला मिळालं. थोड्या वेळापूर्वीच त्यांनी रास्ता रोको देखील केला होता आणि अशाच मध्ये जे आहे ते पोलिसांची धरपकड आणि बाचाबाचीमध्ये महिला जी आहे ती जखमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता घोषणाबाजी जी आहे ती देखील सुरू आहे, कारण की पालिकेने कोणतीही सूचना, कोणतीही नोटीस न देता कार्यालय जे आहे ते तोडलं होतं. अंगणवाडी सुरू असताना हे कार्यालय तोडण्यात आलं, अंगणवाडी तोडण्यात आली असा थेट आरोप vanchitकडून करण्यात आला होता. कोणती पूर्व सूचना, कल्पना, नोटीस जी आहे ती कार्यकर्त्यांना देण्यात आली नव्हती आणि त्यामुळेच कुठेतरी आज जनाक्रोश मोर्चा जो आहे तो हा काढण्यात आला आणि त्यांनीच कुठेतरी जे आहे ते हिंसक वळण घेतलेलं आपल्याला सध्या पाहायला मिळते. आपण जर ही ताजी दृश्य पाहतोय की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. घोषणाबाजी जी आहे ती सध्या या एल विभागाच्या बाहेर, पालिकेच्या कार्यालयाबाहेर सुरू असलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर ठिय्या आंदोलन जे आहे त्याला आता सुरुवात झाली. थोड्या वेळापूर्वीच रास्ता रोको करण्यात आला होता आणि आता पालिकेच्या गेट समोरच हे ठिय्या आंदोलन जे आहे ते सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर थोड्या वेळापूर्वी पोलिसांनी जे आहे ते माध्यम कर्मचाऱ्यांना देखील या ठिकाणाहून बाजूला केलं होतं आणि नंतर आपण जर पाहिलं तर कार्यकर्त्यांनी देखील आक्रमक भूमिका घेतली आणि त्यानंतर थेट हे सगळं जे आहे ते आपण दृश्यात पाहतोय. गेटवर जे आहे ते कार्यकर्ते आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. आतमध्ये शिष्टमंडळ जे आहे ते वंचित बहुजन आघाडीचं गेलेलं आहे. त्यामुळे हा जन आक्रोश मोर्चा आता कुठेतरी हिंसक झालेला पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर महिलेच्या जे आहे ते महिलेला देखील इथे लागलेलं पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर रक्तस्राव जो आहे तो या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही, जोपर्यंत ठोस जे आहे निर्णय हा पालिका अधिकाऱ्यांकडून मिळत नाही, तोपर्यंत हे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणाहून हटणार नाही अशी भूमिका जी आहे ती या ठिकाणी कार्यकर्त्यांची असलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर घोषणाबाजी जी आहे ती या ठिकाणी सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच कुठेतरी आपण जर पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळते. घोषणाबाजी जी आहे ती सध्या सुरू असलेली पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच कुठेतरी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी घोषणाबाजी सुरू आहे, रक्तस्राव सुरू आहे आणि अशामध्ये जर या ठिकाणी आपण पाहिलं तर ही सगळी घटना जी आहे ती आपण पाहतोय, घोषणाबाजी जी आहे ती सुरू असलेली पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच आपण पाहिलं तर या ठिकाणी हा मोर्चा जो आहे त्यांनी हिंसक वळण घेतलेला आहे. महिला असतील, पुरुष असतील, हे सगळे या कार्यालयाच्या बाहेर बसलेले पाहायला मिळते. आपण थेट महिलांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी आलेले आहात आणि इथे आंदोलनाने हिंसक वळण घेतलं, काय सांगाल?
आज जे चाललंय, आमचा जो तोडलं गेलं होतं ऑफिस, त्याच्यावर आम्ही लोक आंदोलन करायला बीएमसी मध्ये आले. त्या आल्यामुळे आमचे लोक प्रशासनाशी बोलायला आतमध्ये गेल्यामुळे त्या लोकांनी आमच्या महिलांवर पोलिसांनी हात लावला. आज तर त्याच्यामुळे सगळं प्रशासन इथं चिघळण्याचं काम चालू आहे. आज vanchitचा जो मोर्चा आलाय तो या प्रशासनाला मान्य नाही, त्याच्यामुळे हे लोकांनी नवीन कांड करून आमच्या महिलांवर हल्ला केला आहे.
नक्कीच आपण बघू घोषणाबाजी इथे सुरू आहे. काय सांगाल, घोषणाबाजी करतायत तुम्ही, रस्ता रोको देखील केला होता.
आम्हाला आमच्या बापाने अधिकार दिलेला होता शांतते पद्धतीने आंदोलन करण्याचा. आम्हाला कुठलीही नोटीस न बजावता फक्त आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयावरती न सांगता कारवाई करता आणि जे तुम्हाला टेबला खालनं देतात त्यांचे तुम्ही चाकरी करता, म्हणजे तुम्हाला वंचितांचा ऑफिस हे खुलतंय का? हा, त्या बालवाडीमध्ये लहान लहान पोरं शिकत होती, जे आजारी अपंग मुलं आहेत ते थेरपी घेत होती. तो स्वप्नील जवळगेकर स्वतःचं काही स्वार्थ न ठेवता त्या ठिकाणी गरिबांना मदत व्हावा म्हणून या सगळ्यांसाठी त्यांनी ते ऑफिस उघडलं. माननीय आमचे श्रद्धेय सुजात Ambedkar यांनी त्याचं उद्घाटन केलं होतं. हे तुमच्या डोळ्यात खुपत होतं का? vanchitची ताकद वाढत चालली म्हणून ते खुपत होतं का? बाकीच्या आमदारांचे ऑफिस पाहिजे तिथंच आहेत आणि vanchitच्याच ऑफिसवरती तुम्ही हातोडा चालवला म्हणजे तुम्हाला किती भेटले आणि काय भेटले याचं उत्तर द्यावं लागेल. आज हे आंदोलन चालू शांत, हे आंदोलन शांततेत चालू असताना माझी आई या ठिकाणी आहे, तिला मारहाण.
नक्कीच धनंजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहिती संदर्भात. कुर्ल्यामध्ये vanchitची शाखा पाडण्यात आलेली आहे आणि त्यानंतर पोलीस आणि vanchitच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाचीची घटना घडली.